नमस्कार मंडळी, जय खानदेश. 2 कप साबुदाणा मी 7-8 तास भिजाडी लिदा. आता 1 कप शेंगदाणा भुजीसन त्यांना जाडसर कूट टाक. 7-8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, त्यांना ठेचा करीसन तो टाका. 1 चमचा जिरं, चवपुरतं मीठ, भरपूर अशी बारीक कापेल कोथिंबीर आणि मध्यम आकारमा 8 बटाटा उकडी लिदा त्या टाकीसन. आता मस्त हातवरी असं चुरी लेवानं, असं मस्त मिक्स करानं, सगळं एकजीव कर लेवानं. मस्त हाऊ घट्टसर गोळा तयार व्हस. आणि मस्त गोळा तयार व्हाय ना का आपल्या हातले थोडंसं तेल लावानं आणि छोटा मोठा आपला आवडीप्रमाणे हा वडा तयार कर लेवाना. देखा, मस्त हातवर लेवाना, गोल गोल करानं आणि असं दाबी लेवानं, मस्त चपटा कर लेवानं थोडं. आणि आता तेल गरम करायला ठेवानं. तेल चांगलं तापणं का मग मध्यम आचवर ह्या वडा तळी लेवाना मस्त सोनेरी रंगवर. गरमागरम आपला साबुदाणा वडा तयार होतस. कशी वाटणी तुमले रेसिपी कमेंट करा आणि चॅनलले लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता सबस्क्राईब करल्या पटपट. धन्यवाद.